नवी मुंबई महानगरपालिकेच्या फेब्रुवारी वीस रोजी पार पडलेल्या सर्वसाधारण सभेत मोठा राजकीय वाद निर्माण झाला. विषय क्रमांक सतरा अंतर्गत महानगरपालिका कामकाज पूरक तदर्थ समिती स्थापन करण्याच्या प्रस्तावावर विरोधी पक्ष असलेल्या शिवसेनेने प्रखर आक्षेप घेतला आहे. या प्रस्तावामुळे महासभेतील लोकशाही प्रक्रियेवर गदा येणार असल्याचा आरोप शिवसेनेकडून करण्यात आला आहे. महानगरपालिकेच्या महासभेत विषय क्रमांक सतरा अंतर्गत कामकाज पूरक तदर्थ समिती स्थापन करण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला. मात्र या प्रस्तावावर विरोधी पक्ष असलेल्या शिवसेनेने तीव्र आक्षेप नोंदवला. शिवसेना नगरसेविका पूनम पाटील यांनी विरोधी पक्षाच्या विषयांना दुय्यम स्थान दिले जाण्याची शक्यता वर्तवली आहे.
नक्कीच, कारण आज अ, स- ठराव क्रमांक सतरा महापालिका कामकाज पूरक तदर्थ समिती अ, ही जी समिती गठीत करण्याचा हा प्रस्ताव होता आणि नक्कीच याचा शिवसेनातर्फे आणि आज मी पॅनल क्रमांक सत्तावीस च्या नगरसेविका म्हणून अ, हा ठराव आम्ही नामंजुरी दिलेली आहे. कारण अ, आम्हाला जनतेने इथे निवडून दिलेलं आहे आणि ही समिती कशासाठी गठीत करण्यात येते, कारण आमच्या ज्या जनतेचे जे प्रश्न आहेत जे आम्ही महासभेच्या माध्यमातून सभागृहात मांडणार तर ते तिथे न मांडता या समितीकडे ते ठराव जातील आणि तिथे सत्ताधाऱ्यांचेच जास्त अ, सदस्य राहतील आणि आमचे कमी सदस्य राहतील. जर हे सदस्य जर आमचे जे जनतेचे जे अ, प्रश्न आहेत ते जर प्रश्न तिथे डावलण्यात आले तर अ, आमचे जे प्र अ, नागरिकांचे प्रश्न कसे सोड सोडवले जातील. आणि जर सभागृहामध्येच अ, हे जे प्रस्ताव जे नेहमीप्रमाणे आजपर्यंतची प्रथा आहे की अ, कायमस्वरूपी जे ठराव अ, जनतेचे जे प्रश्न असतात ते नगरसेवक अ, स- सभागृहात अ, महासभेच्या माध्यमातून मांडत असतो आणि ते मांडत असताना तिथूनच त्याला न्याय मिळतो. पण इथे जी समिती गठीत नव्याने केली जाते आणि त्या समितीच्या अंतर्गत जर हे ठराव गेले आणि जर तिथे डावलण्याचं काम जर सत्ताधाऱ्यांकडून झालं तर मग आमच्या प्रश्नां प्रश्न कसे सोडवले जातील. आणि सभागृहाचा हा अवमान आहे, जनतेचा अवमान आहे, कारण आम्हाला जनतेने निवडून दिलेल्या नगरसेवक म्हणून आणि त्यांचे डायरेक्ट प्रश्न हे सभागृहामध्ये ठरावांच्या माध्यमातून गेले पाहिजे, ना की या समितीकडे. तर ह्या सगळ्या गोष्टींचा आम्ही निषेध केले, ठराव नामंजूर केलेला आहे आणि आमचे जे विरोधी पक्षनेते चौगुले साहेब आहेत त्यांनी देखील अ, शिवसेनेच्या मार्फत या ठरावाला नामंजुरी सभागृहामध्ये आम्ही दिलेली आहे. आणि जर या समितीला त्यांनी जाणीवपूर्वक सत्ताधारी आहेत आणि त्यांनी या सत्तेच्या जोरावर हा प्रस्ताव मंजूर केलेला आहे आणि ही समिती गठीत केलेली आहे आणि जर आमचे प्रस्ताव तिथे डावलण्याचं काम झालं तर नक्कीच शिवसेनेच्या माध्यमातून जर ज्या प्रकारे चौगुले साहेबांनी सांगितलं की नक्कीच आम्ही रस्त्यावर उतरून याच्या अ, विरोधात उपोषणाला आम्ही प्रत्येक नगरसेवक तिथे उपोषण करणार.
दरम्यान या सर्व आरोपांचे खंडन करत महापौर सुजाता पाटील यांनी स्पष्ट केले की ही समिती कामकाज अधिक सुका आणि शिस्तबद्ध करण्यासाठी आहे.
अ, ही स जी तदर्थ समिती आहे ती कशासाठी गठीत झालेली आहे हे समजण्यात विरोधी पक्षाचा थोडासा गैरसमज झालेला आहे. ॲक्च्युली जे स अ, असे किचकट विषय जे सभागृहापुढे येतात आणि बऱ्याच वेळा एक दिवस दोन दिवस त्याच्यावर चर्चा करूनही त्याच्यावर विशेष असं काही अ, आपल्याला अ, ठोस असं काहीही निष्पन्न होत नाही. तर अशा स- समितीच्या माध्यमातून त्या विषयाची पूर्णपणे चौकशी, त्या विषयावर पूर्णपणे अभ्यास करून नंतर तो विषय सभागृहा पर समोर परत आणायचा आणि त्याच्यानंतर तो मंजुरीस द्यायचा, अशा पद्धतीची ती समिती असणार आहे. आणि ह्याच्या माध्यमातून बरेच असे किचकट जे प्रश्न आहेत जे बऱ्याच वेळा बघायला मिळतात ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न होणार. तसं असतं तर ह्या समितीमध्ये विरोधी पक्षाचे सदस्य आपण सामावून घेतले नसते. मनमानी कार्यभार जो सांगतायत ते आता आपण अ, तीन सदस्य अ, सत्ताधारी पक्षाचे आहेत आणि दोन सद सदस्य विरोधी पक्षाचे आहेत. त्यांना पूर्णपणे अ, न- त्याची कल्पना असणार आहे की कशा पद्धतीने या स- समितीचा अभ्यास होणार आहे, कशा पद्धतीने ही समिती कार्य करणार आहे. मग त्याच्यामुळे त्यांना काही अ, म्हणजे त्यांच्यापासून काही लपवण्याचा किंवा त्यांना काही अ, त्यांच्यापासून लपवण्याचा काहीच प्रश्न येत नाही आणि त्यांना पूर्णपणे कामकाजाची कल्पना येणार.
या तदर्थ समितीमुळे प्रशासनाचे कामकाज अधिक प्रभावी होणार की विरोधकांच्या आरोपांप्रमाणे लोकशाही प्रक्रियेला मर्यादा येणार, याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. दरम्यान सर्वसमावेशक आणि पारदर्शक कार्यपद्धतीची अपेक्षा जनतेकडून व्यक्त केली जात आहे. तर नवी मुंबई महानगरपालिकेतील या नव्या समितीवरून राजकारण तापण्याची चिन्हे दिसत आहेत. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.